नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिंदे गट येथे भव्य पक्ष प्रवेश सोहळा संपन्न झाला. नागपूर येथे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी उबाठा गट, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, एम I am पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांनी नागपूर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात शिवसेना पक्षात भव्य जाहीर प्रवेश केले. तसेच तीन वर्षापासून धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही उठाव केला. पन्नास आमदार सत्तेतून बाहेर पडत परिणामांची पर्वा न करता त्यांचा सोबत आहे. मात्र नंतर पुन्हा राष्ट्रांचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली. त्यातून सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणण्यासाठी रात्रदिवस काम केले. त्याच बळावर विधानसभा निवडणुकीत ऐंशी जागा लढवून साठ जागांवर शिवसेनेचा विजय झाला आहे. त्यामुळे आता दुसऱ्या इनिंगमध्ये लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे, अशी ग्वाही याप्रसंगी दिली. तर आमदार कृपाल तुमाने यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी सेनेचे पाच हजार अधिकारी व कर्मचाऱ्यांनी देखील शिवसेनेत जाहीर प्रवेश केले. याप्रसंगी या सर्वांचे पक्ष स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा एकनाथ शिंदे यांनी दिले.
स्वागत झालेलं आहे. मी या ठिकाणी मंचावर किरणभाऊ पांडव.
तसेच पक्षात प्रवेश करणाऱ्यांमध्ये प्रामुख्याने उबाठा गटाचे गडचिरोली जिल्हाप्रमुख सुरेंद्र चंदेल, माजी नगरसेवक अजय दलाल, अलका दलाल, परसराम बोकडे, राजेश कुंथलकर, रोहित मिश्रा, वसीम कलाम, राजेश गाडगे, राजेश बोकडे, इब्राहिम भाई, चित्रपट सेनेचे संजय ठाकरे, विजय रामजी किनकर यांनी पक्षप्रवेश घेतले. याप्रसंगी तिथे उपस्थित असलेले वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार कृपाल तुमाने, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य मनीषा कायंदे, शिवसेनेचे पूर्व विदर्भ समन्वय किरण पांडव, नागपूर शहर प्रमुख मंगेश काशीकर, शुभम नवले, सूरज गोजे, विनोद सातंगे तसेच विदर्भातील शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक तिथे उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.